ही केवळ कथा नाही, ही स्मृती आहे. सृष्टी निर्माण होण्याआधीची आणि सृष्टी टिकून राहण्यासाठी आवश्यक असलेली ही त्या रात्रीची गाथा आहे, ज्या रात्री ऊर्जेने चेतनेला वंदन केलं आणि चेतनेने ऊर्जेचा स्वीकार केला. ती रात्र होती महाशिवरात्री. एकीकडे आद्ययोगी, त्रिकालदर्शी, वैराग्याचे साकार रूप, भस्मधारी, त्रिनेत्रधारी, सर्वस्वाचा त्याग केलेले भगवान श्री महादेव, ज्यांना ना मोह, ना अपेक्षा, ना बंधन. आणि दुसरीकडे हिमालयराज श्री हिमवान आणि मातृशक्तीचे प्रतीक श्रीमती मैनादेवी यांची कन्या, करुणेची मूर्ती, तपश्चर्येची सीमा, शक्तीचे पूर्ण रूप, जगन्माता श्री पार्वती देवी. ह्याच देवी पूर्वजन्मी होत्या देवी श्री सती, ज्यांनी आपले पिता दक्ष प्रजापती यांच्या अपमानाला सहन न करता भगवान श्री महादेवांसाठी स्वतःचा देह यज्ञाग्नीत अर्पण केला. त्या त्यागानंतर भगवान श्री महादेव अंतर्मुख झाले. ते तपस्येत लीन झाले आणि सृष्टीचा प्रवाह क्षणभर थांबला. तेव्हा देवतांना उमगलं, शक्तीशिवाय शिव अपूर्ण आणि शिवाशिवाय सृष्टी अशक्य. जगन्माता श्री पार्वती देवींच्या बालपणातच देवर्षी श्री नारद मुनींनी त्यांना भगवान श्री महादेवांची महिमा सांगितली. ते म्हणाले, हे देवी, शिव हेच तुमचे शाश्वत पती आहेत. त्या क्षणी श्री पार्वती देवींच्या मनात आकर्षण निर्माण झालं नाही, आठवण जागी झाली. हे नातं नव्याने घडणार नाही. हे नातं अनादिकालापासून आहे. त्या दिवसापासून त्यांच्या मनात भगवान श्री महादेवच वास करू लागले. जगन्माता श्री पार्वती देवींनी संकल्प केला, आद्ययोगी भगवान श्री महादेव हेच माझे पती. आणि त्यांनी हिमालयात कठोर तपस्या आरंभली. वर्षानुवर्षे हिमवृष्टी, वादळे, एकांत, पण देवींचा निश्चय अढळ राहिला. कधीकधी त्या एकांतात त्यांच्या मनात प्रश्न उमटायचा, मी इतकी तपस्या करते आहे, पण भगवान श्री महादेव मला स्वीकारतील का? त्यांना जर संसार नकोच असेल तर माझी साधना व्यर्थ तर ठरणार नाही ना? क्षणभर देवी थांबल्या आणि मग त्यांच्या अंतःकरणातूनच उत्तर आलं, जर भगवान शिव मला नको असतील तर मला दुसरं काहीच नको. हा जन्म गेला तरी चालेल, पण शिवाशिवाय मी काहीच स्वीकारणार नाही. आद्ययोगी भगवान श्री महादेवांनी देवींची परीक्षा घ्यायचं ठरवलं. ते एका वृद्ध ब्राह्मणाच्या रूपात देवींसमोर प्रकट झाले. तो शिववैरागी आहे, श्मशानात राहतो, साप अंगावर धारण करतो. अशा योग्यासोबत तुमचं जीवन शोभेल का देवी? जगन्माता श्री पार्वती देवी म्हणाल्या, ज्याने सर्व काही त्यागलं तोच सर्वांचा स्वामी असतो. क्षणात तो वृद्ध ब्राह्मण अदृश्य झाला आणि समोर उभे राहिले आद्ययोगी भगवान श्री महादेव. भगवान श्री शिव प्रसन्न झाले. त्यांनी देवी श्री पार्वतींचा स्वीकार केला. तो क्षण फक्त दोन व्यक्तींचा नव्हता, तो होता सृष्टीच्या संतुलनाचा क्षण. महाशिवरात्रीच्या दिवशी दिव्य विवाह संपन्न झाला. श्री विष्णू भगवानांनी कन्यादान केलं. श्री ब्रह्मदेवांनी वेदमंत्र उच्चारले. देवता आनंदित झाले. आकाशातून पुष्पवृष्टी झाली. हा विवाह म्हणजे भगवान श्री शिव चेतना, जगन्माता श्री पार्वती ऊर्जा, दोन्ही एकत्र आल्यावरच सृष्टी चालते. महाशिवरात्री फक्त व्रत नाही, ती आहे आत्मजागृतीची पवित्र रात्र. या दिवशी जो आद्ययोगी भगवान श्री महादेवांचे आणि जगन्माता श्री पार्वती देवींचे स्मरण करतो, त्याच्या जीवनात शांती, स्थैर्य आणि योग्य मार्ग प्राप्त होतो. ओम नमः शिवाय. HarHarMahadev.